नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव अशोक दिनकर गायकवाड, राहणार जाफराबाद, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे एक चार एकर खरबुजाचा प्लॉट आहे. गेल्या दहा वर्षापासून खरबूज पीक हे माझ्याकडे असतं दरवर्षी. तर मला दरवर्षी जरा सेटिंग काळामध्ये जरा प्रॉब्लेम येत होते, पण ह्या वर्षी मी ॲग्रिसर्च कंपनीचे काही प्रॉडक्ट यादव साहेबाच्या मार्गदर्शनाखाली वापर केला. त्याच्यामध्ये हे इनपुट जे आहे याचा आणि हे कॅल्मिनो हे एक हे आणि हे झिंक बोर म्हणून हे औषध आहे, याचा वापर केल्यामुळं मला असं निदर्शनात आलं का इनपुटमुळं चांगल्या बऱ्यापैकी मधमाशी माझ्या प्लॉटमध्ये आली आणि त्याच्यामुळं मला सेटिंगला कसल्या प्रकारची अडचण आली नाही. माझं पॉलिनेशन मधमाशीमुळं झालं. ह्या प्रॉडक्टमुळं खूप सुंदर रिझल्ट आले आणि मधमाशी उत्कृष्ट माझ्या प्लॉटमध्ये आली. आणि ह्या प्लॉट ह्या दोन्ही मॉलिक्यूलमुळं माझी एकदम चांगली उत्कृष्ट शे सेटिंग पण झाली. क्रॅकिंग पण ज्या वेली जात होत्या त्या वेली पण क्रॅकिंग जायच्या थांबल्या ह्या, आणि कॅनोपी पण चांगली राहिली आणि परागीभवनला अडचण आली नाही. याचे मी दोन हात स्प्रे माझ्या सेटिंग काळामध्ये केलेले आहे. त्याच्यानंतर याचे मी लागोपाठ सेटिंग काळामध्ये तीन स्प्रे ह्या इनपुटचे केलेले आहे. ह्या वापर केल्यामुळे तर माझं जे सेटिंग आहे तर त्या सेटिंग आपण साधारण याचं कॅल्क्युलेशन करूया. हे साधारण एक पाच चार वेली आहे. चार वेलीमध्ये तुम्ही बघू शकता की सेटिंग आहे. एक आपण याचं मोजूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, इकडं पुढं एकोणीस आणि वीस. वीस हे पाच पाच वेली आहे. पाच वेलीला साधारण वीस फळं आहे. तर एका वेलीला इन ॲव्हरेज पाच फळाची सेटिंग आज आपल्याला ह्या मॉलिक्यूलमुळं झालेले आहे. तर उत्कृष्ट रिझल्ट ह्या मॉलिक्यूलचे मला भेटलेले आहे. धन्यवाद.